आज आलोय आम्ही माझ्या जाऊबाईंकडे. का आलोय पहा, जरा भेटलं नाही की कसं तरी होतं, तर आम्ही भेटतोच भेटतो. आणि आजचा स्वयंपाक पहा, केवढी मोठी तवाभर अशी भाकरी गपगपीत आणि आता छान अशी भाजून घेतलेली आहे. आणि सोबतच काय काय केलं आहे स्वयंपाक तेही पहा. आणि ही मिरची केलेली एकदम जबरदस्त आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप आवडेल. शिवायकडे शिवाय ए शिवाय अण्णांचा नंबर नाही दे ना, दे ना अण्णांना म्हणो नंबर द्या काढून, नंबर द्या म्हणो काढून.
थांबा ना, मी काढतो.
तू फोन घेतला आबांचा? अरे वा वा, फोटो काढते ग माझं बाई. पिल्या छान छान.
लय शायनिंग.
पिल्ल्याला बरोबर कळलं आबांकडे फोन आहे.
निघू नाही तर नाही निघू, आपलं करायचं काय?
अहो लग्नात तर लय मजा केली, नवरा नवरीचाच असा फोटो काढत होता है ना.
हा, त्याने
किती यायचं ना शिवाय?
चार
पाच
लय नाटकी आहे.
टेन टेन म्हणलं की झालं, मधलं सगळं गाळलं. हा
ठेव.
तीन.
चार आले.
हे
मुद्दाम करतो तसा.
काल काल आम्ही आलोय पल्लवीकडे, ताईंकडे. पहा इथं पोरांची चालली मस्ती.
अरे डॅडी
शिवाय झोपला होता, शिवायला उठवलंय.
ओ बाबा नाहीये नाहीये.
कर नाही करायचं बाबांना. देवांश नीट खेळ त्याच्या बरोबर. देवांश आता जायचंय, मस्त खाऊन पिऊन झालंय. पल्लवीने पनीरची भाजी नान केलं होतं. हा आंबे खाल्लेत अण्णांनी झाडाचे आणलेले.
जाऊ म्हणा मग, काय जाऊ.
चला आता निघायचंय. आई चला चला आता निघा, पिक्चर बघू. काय होत आई?
निघा पिक्चर बघायचा.
आता तुम्ही या शिवायला घेऊन आपण बागेत जाऊ.
बस की म्हणाव.
नको आता चला. इथं पहा ताईंनी केलं इथं पण आणि स्टॉक मध्ये करून ठेवलंय मस्त उन्हाळी थंडगार.
कोण केलंय? दोन अडीच लिटरचं पातीला संपले दोन वेळा, ही तिसरी वेळ आहे.
अय्या हा ना, उन्हाळ्यात सारखंच लागतं ना काय ना काय.
तिसरी वेळ झाली आता ही. आता परत म्हणलं आता हे संपल्यावर मग हे करताय.
आणि आता ह्या हे बरणी भरून मला देत आहेत बरं का. आणि रस बीस आमचं सगळं पिऊन खाऊन पिऊन झालंय मस्त. आम्ही निघालोय तर काहीतरी वानवळा पाहिजे ना, लोणचं पण.
मग रिकामी कशी जाते?
मग काय, चला आता घरी गेल्यावर कसं करायचं ते पण सांगा, <laughs> म्हणजे त्याचा व्हिडिओ
काय नाही, याला फक्त पाणी घे, थंड पाणी घे आणि थंड पाण्यात घाल. तुम्हाला पाहिजे तेवढं तीन ग्लास चार ग्लास थोडंसं घालायचं त्यात.
आणि प्यायचं.
चार ग्लास करायचे असेल तर चार चमचे घालायचे.
हा ना, चला.
हा हे मी खाल्लंय, मला नको.
आणि हा एक गुळांबा साखर आंबा मस्त झालाय गो, है ना, एकदम असा आंबट गोड भारी ना.
चांगलं झालंय. हम्म, लई जरी नाही.
उन्हाळ्यात असं काही आंबट चिंबट खाऊ वाटतंय ना.
ए पल्लवी तिकडे दे.
पिले बाय बाय कर.
ते त्या- तो चालला तर तो नाराज झालाय त्याला.
हा होय, खेळायला पाहिजे ग, मन होईना पोराचं सोडायचं.
एकदा म्हणते
पिले बाय.
पण या- या- कुणाचं
हा?
सुतार आहे.
बाय बाय. वा वा, परत या
फ्रँकी.
आपल्या आपल्या जन्मात
ए मनू, फ्रँकी.
बाबा. फ्रँकीस.
सगळ्यांना.
अरे वा वा वा.
हा.
कागदी विषय
चला आता ताई बाय बाय.
चला बाय बाय बाय, या लवकर लवकर.
बुधवारी, बुधवार, गुरुवार.
घरी आले पहा ताईंच्या इथून. आणि आता ताईंच्या इथून आल्यावरती जरा इव्हिनिंग टाईमच झालेला आहे, तर म्हटलं चला थोडा वेळ बसावं आणि लगेच कामाला लागावं. तर आता घरं वगैरे झाडून झालेली आहेत. आता चहा ठेवायचा, स्वयंपाकाची तयारी. आणि देवांश गेलेला आहे स्विमिंगला. चहा पिल्यानंतरच कामाला जरा तरतरी येते. आधी चहा ठेवते, चहा घेते. इकडे तोवर मी कुकर पण लावलेलाच आहे. स्विमिंगवरून आल्यावर लगेच भूक लागते मुलांना. ही जी भोजपुरी मिरची आहे ती करायची आता स्टफ मिरची एकदम टेस्टी लागते, तोंडी लावायला खूप आवडते माझ्या मिस्टरांना. याचा व्हिडिओ मी मागेच आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर त्यासाठी आता मी स्टफिंगला काय काय घेणार आहे ते तुम्हाला करताना दाखवेलच. ही स्टफ मिरची करण्यासाठी मी काय काय घेतलं, याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, थोडासा बेसन पीठ घेतलेला आहे, हळद, मीठ, हिंग, थोडीसं लाल तिखट आणि याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळलं आहे मी. आणि हे लिंबू पिळल्यामुळं खूप छान लागतं. हिंग पण जरूर घाला. फोडणीसाठी इथं लसूण सोलून घेतला आहे, पाच ते सहा पाकळ्या बारीक कट करून घ्यायच्यात. आणि ही मध्ये पहा कट करून घेतलेली अशी ही भोजपुरी मिरची आहे. चला आता हा मसाला आपण एकजीव करूया आणि याच्यामध्ये भरूया आणि नंतर आपण याला फोडणी देणार आहोत. आणि वाफेवरच आपल्याला या मिरच्या छान वाफून घ्यायच्यात, छान होतात ह्या एकदम. हे पहा अशा पद्धतीने या मिरच्या सगळ्या आपल्याला फिल करून घ्यायच्यात, भरून घ्यायच्यात. आणि हा मसाला आहे ना तो असा दाबून घट्ट, आणि मी देठ देठासकट ही मिरची घेतलेली आहे. आणि पहा असा घट्ट दाबून याच्यामध्ये मसाला भरायचा आहे हा. हे पहा अशा पद्धतीने तोंडी लावायला एकदम भारी ऑप्शन आहे. आपल्याला अर्धी भाकरी तरी आपण खरंच नक्की याच्यासोबत जास्तच खाऊ शकतो. आणि उन्हाळ्यात जरा थोडंसं आंबट तिखट असलं की आणखी चव येते जेवणाला. हे पहा पातेल्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण जिरी मोहरी घालूयात. जिरी, मोहरी, आता लसूण घालणार आहोत फोडणीसाठी. लसूण घालूयात. आणि आता आपण तिखट मसाले तर सगळे याच्यामध्ये घालूनच घेतले, आपल्याला किती प्रमाणात तिखट लागतं. आणि आता आपण या मिरच्या घालूयात. आणि या छान खरपूस खमंग होतात या मिरच्या. झाकण ठेवून आपण वाफेवरच शिजवायच्यात. घट्ट दाबून भरल्यामुळे या म्हणजे यातलं सारण हलत नाही. मस्त आता मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवूया, म्हणजे वाफेवर शिजतील.
राहिलेला मसाला आहे ना तो आपण जरा मिरच्या थोड्या शिजत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करूया, नाहीतर हे पटकन करपू शकतं. आणि आता पहा मी झाकण काढलेलं आहे आणि या पहा किती छान खरपूस खमंग मिरच्या झालेल्या आहेत. आणि आणि आता मी हा राहिलेला मसाला याच्यामध्ये ॲड करते. थोडंसं पाण्याचा हपका मारते, थोडंसं पाण्याचा हपका मारूया आणि पुन्हा झाकण ठेवूया. आणि पाहू शकता किती जबरदस्त आपली ही भरली मिरची झाली आहे, शिजली पण आहे आणि मस्त खमंग खरपूस करून नक्की पहा. याच्या आधी सुद्धा मी हा व्हिडिओ टाकलेलाच आहे. माझा स्वयंपाक इथे रेडी झालेला आहे. हे पहा इथं घेवड्याच्या डाळीची आमटी, भात, भाकरी, चपाती सगळंच रेडी आहे. एकच भाकरी गपगपीत अशी मी केलेली आहे. पाहू शकता तवाभर केवढी मोठी आहे, पाहू शकता तवाभर. मुलांना तर चपातीच लागते. मस्त केवढी मोठी केली पहा, पूर्ण तवा भरलाय. आधीच माझा तवाही मोठा आहे आणि भाकरी पण तवाभर. देरडा सुद्धा करून दिलं होतं मी माझ्या मुलासाठी. आता ही भाकरी भाजली की आपला स्वयंपाक डन. आणि भाकरीबरोबर ही काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी तर एकच नंबर लागते. आणि सोबतच अशी झणझणीत मस्त फ्लेवरफुल अशी मिरची, आंबट तिखट एकदम भारी. असं घरगुती सात्विक जेवण असेल तर अशा जेवणाचा नादच नाही. कुठल्याच हॉटेलमध्येही तुम्हाला इतकं छान चविष्ट असं गावठी स्टाईलचं जेवण मिळणार नाही, घरीच मिळू शकतं. त्यामुळं घर ते घरच असतं खरंच. अर्धी भाकरी खाऊनच माणूस पॅक होईल. हा भाकरी पण झाली आहे. आणि या मिरचीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आपापली काळजी घ्या. Bye bye everyone.